ज्योतिबा फुले बोलते आहे. चकित झालात आणि ते साहजिकच आहे म्हणा, कारण सध्याच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात, इंटरनेट, फेसबुकच्या या जगात असं कोणी थेट बोलते म्हटल्यावर आश्चर्य वाटणारच. आणि त्याच माझ्याकडे तुमच्यासारखा अँड्रॉइड आणि तसला मोबाईलही नाही, नाहीतर व्हिडिओ कॉलच केला असता. म्हणून थेट मीच आली आहे प्रत्यक्ष तुमच्याशी बोलायला, खूप दिवसापासून मनात साठलेलं थोडं मोकळं करायला. खरं सांगू ना, मला खूप अभिमान वाटतो तुमच्या कर्तृत्वाचा. अगदी रिक्षापासून अंतरिक्षापर्यंत तुम्ही सर्व क्षेत्रात आज उंच भरारी घेतात हे पाहताना. पुरुषांच्या बरोबरीने माझ्या आया बहिणीही सर्व क्षेत्रात त्यांचा अलौकिक ठसा उमटवताना दिसतात. मुलगा मुलगी दोन्ही समान ही घोषणा कागदावर न ठेवता तुम्ही प्रत्यक्षात अंमलात आणून मुलींना बरोबरीचे स्थान देऊन त्यांचा नारी सन्मान करताय. हे पाहताना माझा ऊर भरून येतो. ज्या हालअपेष्टा सहन करून मोठ्या अग्निदिव्यास आम्ही दोघांनी मुलींच्या शिक्षणाची मुहूर्त मिटवली, त्यांचे आज शिक्षणरूपी वटवृक्ष होताना मला आनंद होतो. पण सख्यांनो, तुमच्या प्रगतीपथावरची गौरवशाली वाटचाल अधोरेखित करताना मात्र दुसऱ्या बाजूचे विदारक चित्र दृष्टीपथास येते. ते पाहून मन विदीर्ण होतंय. आजूबाजूची भयावह परिस्थिती पाहून मला राहवना, म्हणून इथपर्यंत यावं लागलं. पूर्वीची स्त्री शिक्षणाअभावी घरातच कोरली जायची. रांदा वाडा दृष्टी काढा हा ड्रॉप करत आयुष्यभर झिजायची. तर आजची स्त्री दिवसभर नोकरी करूनही घरी आल्यावर घर कामात गुंतून घेते स्वतःला. तिच्या नशिबीचे हे बंदिवान जिनं शिकूनही संपलं नाही, याचंच वाईट वाटतं. आजही भर रस्त्यावर लुटली जाते स्त्रियांची अब्रू. त्यांच्यावरील अत्याचार, हिंसाचार आजही वर्तमानपत्राच्या प्रत्येक पाना पानावर वाचायला मिळते. अल्पवयीन मुलींचा छळ, फसवणूक आजही होते. तर मग सांगा माझ्या सख्यांनो, काय फरक पडलाय एकविसाव्या शतकात? एकीकडे डिजिटल इंडियाचे नारे वाजतात तर दुसरीकडे आपल्याच मायबहिणींचे मृत्यू पाडतात. ही कसली क्रांती? ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाची प्रगती म्हणायची की भारतीय संस्कृतीची विकृती? खूप वाईट वाटतं, जीव तुई तुई दुखतो माझा ही सर्व विदारक परिस्थिती पाहून. जिजाऊ, रमाई, सावित्री यांचे गोडवे गाणारी इथली पुरुषी संस्कृती भाषणातून, घोषणातून त्यांच्या कर्तृत्वाची फुले ओधडण्यापेक्षा त्यांना साथ द्यायला हवी. पण मला मात्र तुमच्यामध्ये ज्योतिबा फुले दिसत नाही. म्हणून म्हणते, आता तरी शहाणे व्हा, जागे व्हा की सावित्री ज्योतिबा फुले बोलते आहे. आम्ही दिलेली शिक्षणाची ज्योत हातात ठेवत ठेवा. आम्ही दिलेल्या संस्कारांचा ठेवा जपून ठेवा. येणाऱ्या भव्य पिढीला मानाने, आत्मसन्मानाने जगू द्या. उद्याची नवी पिढी आकाराला येते, ती तुमच्या कुसंस्कारांना, तुमच्या या अन्याय अत्याचारांना एक दिवस सुरुंग लावून उभी राहतील, जाऊन भस्मसात करतील, हे लक्षात ठेवा. हे असं आहे, परंतु असं असणार नाही. दिवस नव्याने येत आहेत, ते प्रत्यक्ष बसणार नाही. त्या दूरक्षितिजाच्या वाटेवर, त्या दूरक्षितिजाच्या वाटेवर वाजू लागतील शाहू आंबेडकरांच्या विचारांची पाऊले. हो येते मी सावित्री ज्योतिबा फुले, हो येते मी सावित्री ज्योतिबा फुले. धन्यवाद.